कसं झाला आमच्या अंशूचा birthday? छान छान झाला ना? सर्वांनी लाईक करा, शेअर करा. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता दुपारची वेळ झालेली आहे, घड्याळामध्ये साडेतीन वाजले आणि आज मी व्हिडिओला जरा उशिरा सुरुवात केलेली आहे, कारण मला सकाळी दोन व्हिडिओ अपलोड करायचे होते. आत्ताच मी साडेतीन वाजता एक व्हिडिओ अपलोडला लावलेला आहे, जो तुम्ही बघितला जी सी बी बद्दल, मावशीच्या घरी जेवण वगैरे होतं आणि सर्वांनी पृथ्वीला खूप भरभरून शुभेच्छा दिल्या. तर तुम त्याच्या वतीने तुमचे सर्वांचे मी धन्यवाद करते. आणि अंशूबद्दल पण, अंशूला पण खूप छान छान कमेंट्स केला, सर्वांनी अंशूला खूप खूप छान छान शुभेच्छा दिल्या आहे. तर तुम्हा सर्वांचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. तर चला, थोडंसं वातावरणामध्ये ना चेंज झालंय आता, सध्या ना ऊन पडायला लागलेलं आहे, गरम होतंय आणि थंडीचे दिवस आता संपत आलेले आणि उन्हाळा सुरू झालेला आहे. त्यामुळे थोडंसं माझं पण वातावरण म्हणजे माझी तब्येत आहे ना थोडीशी हे झालेली, म्हणजे सर्दी होते मला, सर्दीसारखं वाटतंय, असा थोडा घसा दुखतोय, अजून तर नाकातून काय पाणी येत नाहीये, पण मला शंभर टक्के सर्दी होणार. तर चला, मला रात्रीपासून थोडंसं आहे ना असं काहीतरी वेगळं वेगळं वाटतंय, तर ते जाऊ द्या. इथं मी काय काय करते ते दाखवते, कारण अंशूचा birthday सर्वांनाच बघायचा आहे व्हिडिओ. अंशूचा birthday कसा होणार, कसं सेलिब्रेशन करणार, काय काय तयारी करणार, सर्व काही बघण्यासाठी व्हिडिओ नक्कीच बघा. आणि एक सांगायचंय, अंशूचा birthday खूप जास्त मोठा नाही करत आहे, घरातल्या घरातच करायचा आहे, कारण तिची तब्येत जरा बरी नाही, तुम्हाला माहितीच आहे, आजारी सध्या ती, तर त्यामुळे मग घरातल्या घरातच छोटासा birthday करणार आहोत. तर आता अंशूचा birthday, शिवच्या बर्थडेला मी हाताने केक करत असते, अंशूच्या बर्थडेला मी माझ्या हातानेच केक करणार आहे. तर साधा सिंपल पद्धतीमध्येच केक करणार आहे, खूप जास्त गोड क्रीमचा नाही करत आहे, रवा केक बनवते ज्यामध्ये जास्त क्रीम वगैरे काही नाही आहे. आणि अंशूला स्पेशली केक खूप आवडतो, ती केक खाते आणि क्रीमचा केक जर केला ना तर ती ना खूप जास्त खाईल. आणि तिला सध्या कॅडबरी गोड धोड जास्त देत नाहीये, कारण तिला सर्दी ताप खोकला असं होतं ना, त्यामुळे. तर चला, मी केक कसा बनवते रेसिपी तुम्हाला येईलच रेसिपी चॅनलवरती, पण तरी पण थोडंफार तुम्हाला मी शेअर करणार आहे. आता शेगडीवरती तर मी पातेलं ठेवलेलं आहे तापत, त्यात थोडं बारीक मीठ टाकलेलं आहे खाली तळाला. आणि मी जे काही बनवलेलं आहे ना केकचं सर्व काही साहित्य इथं काढून ठेवलेलं आहे, तर दाखवते तुम्हाला. आता दहा मिनिटासाठी मी हे बॅटर असंच झाकून ठेवलेलं होतं.
रवा भिजल्यामुळे ना छान असं थोडंसं आहे ना घट्टसर झालेलं आहे. तर हे बघा एकदम मस्त झालेलं आहे असं. आणि इथे मी एका प्लेटमध्ये ना थोडेसे काजू बदाम घेतलेले आहे. आवडीनुसार टाकले नाही तरी चालतील, पण मी टाकणार आहे थोडेफार, कारण लहान मुलांसाठी ना तर लहान मुलांना काजू बदाम खायला आवडतात. आणि टुटी फ्रुटी घेतलेली आहे रंगीबेरंगी थोडीशी. त्यानंतर पायनॅपल इसेन्स घेतलेला आहे, थोडासा फ्लेवर छान असा मस्त लागावा यासाठी. तर मी इथे ना याच्यामध्ये दोन तीन थेंब टाकणार आहे. आता हेच पूर्ण असं मिक्स करून घेते. थोडासा याचा रंग पण चेंज होईल, थोडासा असा फेंट असा क्रीम कलर बनेल केकला. आणि पायनॅपल फ्लेवर सर्वांनाच आवडतो, त्यामुळे मग थोडासा टाकलाय मी. टेस्ट पण छान लागते. तर यामध्येच मी आता थोडीशी टुटी फ्रुटी पण टाकते, थोडीशी वरती ठेवू आपण डेकोरेट करण्यासाठी. आणि काजू बदाम पण थोडेसे टाकते आतमध्ये. हे छान असं मस्त मिक्स करून घेतलंय आता मी. इथे मी आता एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे आणि यामध्ये मी एक बटर पेपर असा कट करून घेतलेला आहे, यामध्ये टाकून घेऊ आपण. आणि यामध्ये थोडंसं तेल टाकते. आता यामध्ये आपल्याला एक चमचा बेकिंग पावडर टाकायची आहे, तर ही आपण यामध्ये टाकणार आहोत. आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकलेला आहे. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घ्यायचं.
तीस ते पस्तीस मिनटं झाले, मध्यम आचेवरती मी केक चांगला बेक होऊ दिला. त्यानंतर आता यावरची ताटली काढून घेते आणि त्यामध्ये ना सुरी किंवा सुई घालून बघायची. सुरी एकदम अशी क्लीन निघाली ना तर समजायचं आपला केक झालेला आहे. मी एक दोन ठिकाणी सुरी घालून बघितली, कडेला पण आणि मधोमध पण, तर एकदम छान हा केक आहे ना झालेला आहे. आता कुकरचा डब्बा बाहेर काढून घेणार आहे आणि थोडासा थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतरच यातला केक आपण बाहेर काढू. आता केकचा डब्बा थोडा थंड झालेला होता, कडाकडा आहे ना सुटलेला आहे केकच्या. आणि आज मी मैदा न वापरता फक्त रव्यापासून पौष्टिक असा हा केक बनवलेला आहे. रवा केक एकदम भारी दिसतोय.
केक छान असा गार झालाय, थंड झालाय आणि मस्त असा स्पंजी झालेला आहे. तर मी याला काही कट नाही करणार आहे, कारण अंशूचा birthday केक आहे हा, तर तीच कट करेल ना. तर चला मी ना साडी वगैरे चेंज केली, आवरलंय माझं. आता आपण तिकडे जाऊ माझ्या माहेरी अंशूच्या बर्थडेला. चला आता हा केक आहे ना मी पुन्हा डब्यात ठेवते आणि तिकडे घेऊन जाते.
पनीर भाजीची तयारी करतोय आम्ही.
पनीर भाजीची
तुझ्या हाताने भाजी करायची, पनीर भाजी.
या ना हो, इकडे बसा ना.
हो, इकडे या ना, खुर्ची घ्या ना.
त्याला ए हे उचल त्याला.
चला मी आली. अंशू ग,
ये ब- गेली बाजारात.
हा त्यांना बस.
फ्रीज येते त्यांना.
अंशू घरात आहे. पाई
मधल्या दारवानी ठेवून मंत्री पुण्य लावला.
छान बनवलंय.
रवा केक आहे, क्रीमचा नाही का, रवा केक.
हा रवा केक आहे.
हा
अंशूचा birthday घरातल्या घरातच करायचा ठरलं होतं. फक्त आम्ही चार आत्या आलेलो होतो, तर जय अजून आलेले नाही. अरुणाक्का संध्या आलेल्या होत्या. आम्ही गेल्यानंतर मग आम्ही तिघींनी आईकडे पैसे देऊन टाकले. तिला म्हटलं तिला जे काही लागतं ते घेऊन ये. ती मार्केटला गेली आणि अंशूसाठी छान अशी मस्त ही गाडी घेऊन आली, बाराशे रुपयाची ही गाडी आणि एक ड्रेस घेऊन आली.
अंशूला गाडी आणली.
बसा आता बसा. शिवदादाला दे बर का चक्कर, तुझ्या भावाला चक्कर दे बर का.
बसा इकडे ये, इकडे गेली बाई.
तुझी गाडी तर लय पळाली, तुझ्या दादाला चक्कर दे ग.
साडी खूप छान दिसतीये तुम्हाला.
केक
साडी खूप छान दिसतीये तुमची,
छान दिसते, पण माझ्या बहिणी म्हणताय हे ब्लाऊज तुला चांगलं नाही दिसत आहे लांबाईचं.
छान दिसतीये. आणि एक दिवस मी पण घालणार ती.
<laughs> मी असं शिवलंय ते लांबाई अशी थोडीशी, पण ते काही मलाच पटत नाहीये.
पण छान दिसतंय.
पण चला चांगलं दिसतंय का?
नाही पण छान दिसतंय, स्टँडर्ड दिसतंय जरा.
हा का माया <laughs> म्हटलं चला बघू थोडं लांबाईचं व्हाईट कलरचं चांगलं दिसतंय, पण कसं आहे ना माझ्या भाऊजाईला आवडलंय, ती बोलती छान दिसतंय ताई.
आपल्यातून लुक जरा वेगळा केला का ते असंच होत, पण छान दिसतंय, छान दिसतंय मस्त.
चला चला पोळ्या करते.
तुम्ही का बरं एवढा उशीर केला?
माझं केक करायचं होता, आवरायचं होतं, मला आहे ना बरंच वाटत नाहीये.
तुमच्या वाट्याचा मसाले भात आणि पनीरची भाजी राहिली. मी मी फक्त पोळ्या करणार आहे.
काही मसाले भाताचा कंटाळा आलाय आता, नकोय वाटतंय मसाले भात.
चला तर आता birthday गर्लचा ड्रेस बघू आपण. अरुणाकाने आईकडे पैसे दिले होते ड्रेससाठी, तर आईने ना हा फ्रॉक आणलाय अंशूला, असा थोडा ब्लॅक अँड व्हाईट कलरमध्ये आणि कपडा पण छान होता फ्रॉकचा, रेग्युलर वापरण्यासारखा मस्त आहे. तर तिला आवडला, मग ती घेऊन आली, आम्हालाही आवडला, छान आहे. तर चला आता तुम्हाला आहे ना अंशूने घालून दाखवला आहे, तर कसा वाटतो.
अंशू कसा दिसतोय ड्रेस? छान छान दिसतोय ना?
इकडे बघ ना,
अंशू काही थांबायला तयार नाहीये, अंशूला गाडी खेळायची आहे.
छान दिसतंय तुला फ्रॉक.
अंशूच्या आजीने काय आणलं अंशूला? बाहुली आणली, हार आणला, काय काय आणलं?
काय काय आणलं आजी?
<laughs> यात्रेला गेला होत्या का?
हा, यात्रेला गेले होते ना.
तिला बरं वाटलं रे लहानीला.
छान दिसते ना.
अंशूच्या आजीने पण अंशूला छान मस्त हार बाहुली आणलेली होती. त्यानंतर त्यांनी ड्रेससाठी पैसे पण दिले अंशूला. आणि इकडे आता किचनमध्ये ना स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर मसाले भात आणि पनीरची भाजी करायची होती. संध्या तिच्या हातानेच मस्त मसाले भात करते, कारण तिच्या हातचा मसाले भात ना सर्वांना आवडतो. आणि इथे सर्वजण आता बसलेले. अंशू पण बघा किती छान बसलेली आहे ना.
आज आमच्या अंशूचा birthday आहे, तुम्ही सर्वांनी birthday साठी या.
पाहिलं
टाकला म्हणले परत birthday करीत आहे नाही करीत आहे, हे बोलू त्या नाही बोलू त्या.
म्हण ना, माझ्या बर्थडेला या, म्हण. हम्म, केक खायला या. हा, थोड्या वेळाने आम्ही केक कटिंग करणार आहे. हा, मग आम्ही खाणार आहे. हा, आरुष वेदांत पण आले का ग? हा, लहाने बहीण जया पण आली आहे.
कुठे भेटायचं मला माहिती नाही.
लहाने बहीण खूप घाई घाई येते, घाई घाई जाते,
वेळच नाही राहत मला यायला.
वेळच राहत नाही तिला यायला.
लहान मुलं आहे माझे.
हा, आले ना आरुष आणि वेदांत दोघं पण.
आज मी न्यू साडी घातलेली आहे. बऱ्याच ताई मला विचारतील की ताई साडी कितीची आहे, याची प्राईस काही मला माहीत नाही, कारण मी सुरतला गेली होती ना तेव्हा मला माझ्या बहिणीने योगिताने दिलेली ही साडी. आणि या साडीतलं हे व्हाईट कलरचं ब्लाऊज आलेलं होतं कॉन्ट्रास्टमध्ये, तर ते मी शिवलं. ती मला बोलली की ताई लांबाईचं शिव, म्हणून मी तसंच शिवलं. आता मसाले भात पण झालेला होता. त्यानंतर मग मी माझ्या हाताने पनीरची भाजी केली, अर्चनाने पोळ्या केल्या. तर आमचा स्वयंपाक झालेला होता. अंशूची तयारी पण झालेली होती, पूजा पण आलेली होती. आज पूजा लवकर आलेली दिसते ना घरामध्ये, तर अंशूचा बर्थडे होता त्यामुळे ती लवकर आली. आता इथे पनीर पण तळून झालेलं होतं आणि भाजीचा रस्सा पण छान असा मस्त शिजला होता. शेवटी पनीर टाकलं मी.
अंशूचा मेकअप झाला.
पॅन नाही, पॅन
तिला हातातली बांगडी त्या दिची ती तरी घाल.
दे ना मग ती
कोणती नाही.
बांगड्या घालायच्या.
अंशू तुला छान दिसते का?
ए म्हण ना हॅपी बर्थडे. पडत पडत
पडशील बर का तू, पडशील बर का अंशू.
ए अंशू आहे इकडे ना माझ्याकडे.
दादा का
छान आहे ग दिसायला तर.
खायला पण टेस्टी असणार आहे. अंशूच्या मामाने पण अंशूसाठी केक आणलेला होता. मी पण रवा केक बनवलेला होता. दोन्ही केक तिथे टेबलवरती ठेवले आणि अर्चनाने पण ताट क-, बनवून आणलं अंशूला ओवाळण्यासाठी. आता अंशू चार वर्षाची झाली आहे, तर हा अंशूचा चौथा बर्थडे. मस्त चेअरवरती बसलेली आहे आणि सर्वात आधी अरुणाकाने तिला ओवाळलं, कारण मोठी आतू आहे ती.
आणि अंशूला सर्वांनी व्हिडिओमधून भरभरून आशीर्वाद प्रेम द्या. आपली सर्वांची लाडकी अंशू खूप क्यूट दिसते, पण थोडासा चेहरा तिचा बारीकच दिसतोय. अजून पण तिला एवढं बरं नाही वाटलेलं आहे. खेळते ती, बोलते, पण तिची औषध अजूनही चालू आहे. म्हणून मग तिचा बर्थडे ना घरातल्या घरात सिंपल पद्धतीमध्येच केला. बाकीच्यांना कोणाला जास्त बोलवलं नाही, कारण लहान मुलांना ना लगेच दृष्ट होते आणि अंशू आहेच तशी, खूप बोलते, खूप बडबड करते, तर तिला लगेच दृष्ट होऊन जाते.
शिव, आरुष, केक कापा तुम्ही दोघं तिचा हात धरून.
हिचा, हिचा.
Happy birthday to you, happy birthday Anshu, happy birthday to you.
बस बस बस
केकचं पोस्टमार्टम नाही करायचं आपल्याला.
बस बस, खूप झालं. तुला हे खायचं?
ते का तो वाटतं या माणसांना ते सगळ्यांना
खाय, चॉकलेट खाय.
माणसांना दे.
खाली नंतर.
आता अंशूला केक हा खाय. हा छान आहे पाय, हा गोड आहे.
मी साखरच्या वाढदिवसाला आणलं होतं ना, तिच्याकडे दिलं होतं.
छान आहे ना?
आता इथं मी बनवलेला केक तुम्हाला कट करून दाखवते. तर इतका भारी झालेला होता ना, सर्वांनाच आवडला. आतून एकदम असा मस्त जाळीदार दिसतोय बघा, एकदम स्पॉन्जी झालेला आहे. खूप म्हणजे खूप टेस्टी झालेला होता.
नंबर केक केलाय.
कुठं गेली ही?
छान लागलाय.
धरे तुला
कसा झाला?
धरे.
खूप छान.
तुला दिला नाही?
बसून खाय, बसून खाय.
फोडते का मी? बस भारी झाला.
कसा झाला केक? केक एकदम भारी झाला.
ए, मला नाही दिला.
तुला
असं चिकट नाही. मस्त आहे बा.
दाजी तुम्ही शहराच्या मानाने लईच गावठी आले आमच्या दाजी.
मस्त आहे ना? घ्यायचा का? चला आता
चांगलं बनवलं.
ठीक आहे, त्या जात्या म्हणून.
हं? तुला देऊ?
काही जरी झालं तर काहीतरी वेळ लोळवाडीत यायचं.
अजून कोणाला सांगितलं का?
अरे अख्खा दिवसच लोळवाडीत जातो माझा.
अरे हा घरी बनवेल तो कोणता खायचा? हा खायचा तू?
खूप छान झालाय केक, पण फिनिश झालाय.
अरे घरी बनवेल चांगला राहतो.
ए अर्चना, तुला माझा केक खायचा नाही का?
काय ग?
काय?
मस्त भाजी पण झालेली होती. बर्थडे झाल्यानंतर सर्वांना जेवायला वाढायचं होतं. सर्वजण इथेच आता हॉलमध्ये बसले. पूजा, अर्चना, अमृता, संध्याची मुलगी अमृता पिंक कलरचा ड्रेस घातलेला आहे तिने, ती पण पाणी देते सर्वांना. राहुल पण जेवायला बसलेला आहे. राहुल शेजारी संध्याचा मुलगा साई बसलेला आहे. संध्याचे मिस्टर बसलेले आहे, माझ्या मिस्टरांशेजारी. त्यानंतर इकडे ब्लॅक स्वेटरमध्ये जयाचे मिस्टर बसलेले, आरुष, वेदांत त्यांच्या बा दोन्ही साईडला बसलेले, सागर, शिव आणि करण मामा, अंशूचा मामा ते बसलेले आणि दादाही बसलेले, माझे वडील.
बड्डे गर्ल जेवती ना. कशी मग भाजी? छान आहे. मग पोटभर खाय हं. हो.
ते चाललंय का? मी येऊ का? हम्म, लगेच नाही दहा वाजले.
ए, अक्का.
Bye bye पूजा.
bye bye.
बाय.
तिला सांग ना बिबट्या आहे, तिला सांग, तिला सांग.
बिबट्या जाऊ नको म्हणा.
कुठे आहे ग बिबट्या?
तुम्हाला थंडी वाजत म्हणून नाही जात. ले ग वायनाच्या दुकानात बिबट्या आहे.
हा.
जाऊ का आम्ही? नका जाऊ. नको जाऊ.
ए बाई.
मी असू नसू मा नातीच्या लग्नात महिनाभर राहा.
हो, कोण कधी जाईल, कोण कधी जाईल.
चालले, tata, bye bye, good
आजचं उद्या काही
Bye bye.
night.
हा भरोसा नाही आपला. दे ना, दे, दे, दे ना.
दे ना, दे ग आजी, दे दे ना.
तुझी आजी ना
असं नाही, दे ना.
दिदी, चल तू गाडी आणली, हिला राहू दे हिच्या आजी पेशीच.
दे काय, दे काय. ए
हा कसं झाला आमच्या अंशूचा बर्थडे?
हा चल.
छान छान झाला ना?
येऊ का?
सर्वांनी लाईक करा, शेअर करा.
हा
गुड नाईट बोल ना सर्वांना.
कुठे इकडून आलं?
गुड नाईट बोलते यार अंशू.
अहो इकडं झोपा आजच्या दिवस, सकाळी जा.
अंशू बाय कर सर्वांना. बाय बाय, गुड नाईट बोल ना. जाऊ ना आम्ही, टाटा. हम्म, चला गो, निघा आता, अंशूला झोपायचंय.
येऊ का मामी?
अर्चना येतो आम्ही. <laughs> चला आता आम्ही चाललो आमच्या घरी.